आणि जर तुम्ही जर सिलेक्टरच माल दिला असता तर अजून जास्त पैसे वाढले असते, लक्षात ठेवा. रिजेक्शन तुमचे साठ टक्के केलं असतं याच्यामध्ये, म्हणजे तुमचं चोपन्न कॅरेट मागं साई पंचे तीस आणि साई चोवीस म्हणजे बत्तीस कॅरेट तुमचे रिजेक्ट केले असते. बत्तीस कॅरेट चोपन्न कॅरेटमध्ये त्यांनी सांगितलं वीस कॅरेटमध्ये बारा कॅरेट रिजेक्ट केले, त्याच्यामध्ये बत्तीस कॅरेट तुमचे रिजेक्ट केले असते, मग तुमचा खूप मोठा तोटा झाला असता. आज सत्तर ऐंशी हजार तुमची पट्टीला वाढलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना विनंती आहे की बाजार चांगले आहेत, पाऊस पण पडतोय, परंतु पाऊस जरी पडत असला तरी आपला माल काढून ठेवा. तो जरा थोडस त्या सफर वगैरे असेल ना त्यामध्ये केलेलं, किंवा टोपी असेल, टोपी असेल टोपी त्याच्यामुळे ठेवा, नंतर तो दुपारी भरा आणि मार्केटला घेऊन या. आजही किती पाऊस पडत असताना तो एवढी आवक आहे, त्यामुळे घाबरून जायचं काहीच कारण नाही, रेट चांगले राहणार आहेत. <clears throat> अजून कोण नवीन आले इकडं?
आम्ही मी नवीन आलो.
नाव सांगा.
माझे नाव रविकांत जाधव, मी जाधववाडीवरून आलेलो आहे.
आज तुम्हाला काय अनुभव वाटला तुमचा?
अनुभव म्हणजे आमच्या बागेत व्यापारी आले होते आणि ते शंभर रुपयाच्या वर काय मागणीच करत नव्हते. पण ते मालकाने आम्हाला सांगितले की माल इथं केडीसी आठ दुकानात घेऊन जावा. K D Choudhary हे मार्केट अतिशय चांगले आहे. आम्ही रात्री इथे आलतो. झोपण्याची सुविधा चांगली आहे, नाश्त्याची सोय अतिशय चांगली आहे.
तुम्हाला रात्री निवड करण्याची पद्धत,
हा, निवड करण्याची पद्धत अतिशय चांगल्या प्रकारे ते हमाल करतात.
तुम्हाला पैसे मागितले कुठल्या कामगारांनी?
नाही, आम्हाला काही अजिबात काही मा- मागितले नाहीत पैसे.
बरं, जागेवरती व्यापारी दिला असता तर काय झालं असतं, मार्केटला आणल्यामुळे काय झालं?
जाग्याला दिला असता तर आमचा तोटा झाला असता आणि इथं आणल्या आल्यानंतर आमचा किलो मागे तीस रुपये फायदा झालेला आहे.
शब्द लक्षात ठेवा, तीस रुपये हे सर्व शेतकरी बांधवांसाठी आहे की आज आपण पाहिलं असेल की शेतकरी बांधव
हे अतिशय चांगले आहे. KDC मार्केट यार्ड हे अतिशय चांगले आहे.
आपल्याला वाटतं की जागेवरती लागली पट्टी, पैसे थोडक्यात जागेवरती कॅश आपल्याला ताबडतोब मिळते, परंतु तुमचं नुकसान करून घेऊ नका. आज ताजं उदाहरण, ज्वलंत उदाहरण आहे. जर साठ सत्तर पन्नास हजारच पकडा, पन्नास कॅरेट माग पन्नास हजारच पकडा, शंभर कॅरेट माग सत्तर हजार पकडा, जर तुमच्या वीस गाड्या असतील तर चौदा लाख रुपये तुम्हाला महिन्यात वाढून देणार नाहीये. शब्द लक्षात ठेवा. असे असंख्य शेतकरी आहेत. तीस बत्तीस लाखाला उक्ती बाग मागितलेली सुद्धा मी कॅन्सल करायला लागली होती. एकोणसाठ लाख रुपये करून दिले मी इथं अडीच महिन्यामध्ये चार एकर बागेमध्ये. मग मला सांगा, तीस बत्तीस लाख रुपयामध्ये सत्तावीस लाख रुपये चार महिन्याचं वाढत असतील तर शेतकऱ्याचा फायदा किती होतो हा पण अभ्यास आपण केला पाहिजे. तुमचा दहा वर्षाचा खर्च तिथून निघतोय पुढचा सुद्धा. आता एवढंच की फक्त की त्याच्यामध्ये तेल्या मळवा कुजवा ह्याच्यामध्ये तो सोडलं तर आता बऱ्यापैकी जो पूर्वी तेल्या होता तो आता राहिलेला नाहीये. जो पूर्वी पिन होल लॉकडाऊनमध्ये आपण बागा काढल्या, लॉकडाऊनमध्ये पिन होल तेल्या फसगुस ह्या सगळ्या बागा बागा निघाल्या आहेत, परंतु त्यावेळी जी लागवड झाली त्याची आता कुठेतरी चालू व्हायला लागलेत माल. त्यामुळं आता सचिन आज आलेलं आहे, आज तर हलकाच माल काढून आणलाय, चांगला माल तर पुढे.
कडकोपरच आणले काढून फक्त.
हा, म्हणजे हे जुने शेतकरी आहेत आपले. तुम्हाला आजपर्यंत तुमचा अनुभव सांगा.
वीस तीस रुपये किलो मागे वाटतं त्याचं. आजच माझं बघा ना कडकडच आणलंय, म्हणजे मर रोगाचे झाड आणले मी काढून.
बघितलं का?
मग तरी मला काहीतरी एकोणसत्तर रुपये सरासरी बसली.
आणि तेच व्यापाऱ्यांचं घेतलं असतं, कसं घेतलं किंवा मागितलं असतं कसं तुम्ही सांगा.
मागितलंच नसतं
असं
डॅमेज कशाला केलं तो?
मी विनाकारण एखादं नाव ठेवू नये, परंतु मी सांगतो तुम्हाला, परंतु व्यापारी काय करतात हे मला अनुभव सगळा सांगतो.
नाही, माझं पाच वर्ष आहे, पाच वर्ष आहे मी इथं- मी येतोय माल घेऊन.
उलट व्यापारी आम्हाला तर शिव्या देत असतील आणि कशाला युट्यूब चॅनल काढलाय,
कारण अं, म्हणजे हे माल नेलाच नसताना चांगला माल देऊनच हे माल त्यातनं रिजेक्ट केला असता हे.
बरोबर आहे.
मग त्यात तोच आणला काढून फक्त मी.
त्यामुळे शेतकरी बांधवांना विनंती आहे, तानाशेठची क्लिप तुम्ही आवर्जून ऐकत जा. मी तर इथं तुमच्याशी बोलतोच, परंतु तानाशेठ पण सांगत असतात बाजार कधी वाढतील कधी घटतील, परंतु घटणार नाही. घटले तर एक दोन दिवस पाऊस जर वाढला भविष्यात बाहेरच्या राज्यामध्ये एक दोन दिवस फक्त मागे पुढे होईल, परंतु रेट घटणार नाही, काळजी करायचं कारण नाही. वायसी या ठिकाणी आले, वायसी नाव सांगा तुमचं.
मी वाशी हनुमंत सर्जेराव, बारामती, अंजनगाव.
अंजनगाव आले, चार चार महिने पाच पाच महिने माल चालू असतो. किती महिने असतो चालू माल?
बरोबर.
हा, पाच महिने माल चालू असतो. शेतकरी बांधव विनंती आहे, एक व्यक्ती अशी पट्टी लेट गेली पण सोडलं नाही का, तर त्यांना माहिती पट्टी कुठं जात नाहीये. त्यांनी कधी म्हणले नाही की आपण मला पट्टी आली नाही किंवा आजही म्हणजे माल तिसरी चौथी किती ट्रीप आता पाचवी ट्रीप आहे आता सुद्धा, पण शब्दात कधी बोलले, मागच्या पट्ट्या क्लिअर झाल्या, परंतु त्यांना सुद्धा त्यांनी हे सांगितलं माझी जाऊ द्या, बाकीच्या शेतकऱ्यांना कुठेतरी एखादी अडचण असेल तर अडचण मिटून अडचण शंभर टक्के मिटणार आहे.
पाचवी.
मधल्या काळामध्ये बाहेरच्या राज्यामध्ये व्यापारी गेल्यामुळे इथं आवकच कुठं राहिली नव्हती, मधल्या काळात प्रॉब्लेम होते, पण आता कुठलाही प्रॉब्लेम या ठिकाणी होणार नाही. जी तारीख दिली आहे व्हॉट्सअपला तुम्हाला पट्टी येते, तुम्हाला त्याच्यामध्ये तारीख पण येते, त्याच्यामध्ये किती दिवसात पट्टी जमा होणार आहे. पण एखादी जरी काय अडचण असेल तर आपण त्याची अडचण पण दूर करतो. दवाखाना आहे, लग्न आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे फी आहे शाळेची, एखादी अडचण असेल आपण ती पण दूर करतो. जवळची तारीख देऊन त्यांनाही मोकळं करतो. परंतु जागेवरती देत असताना आपण नक्की विचार केला पाहिजे की मार्केटला आल्यानंतर आपण पाहिलं की वीस पंचवीस तीस चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये सत्तर सत्तर रुपये किलोपर्यंत आज रेट वाढलेले आहेत. आता शेतकरी माहित नाहीये, दोन दिवसात सुद्धा Nashik ला सुद्धा चांगला करंट झाला. Nashik ला सुद्धा शंभर कॅरेट चाळीस पन्नास हजाराची वाढ झाली दोन तीन दिवसामध्ये तिथं सुद्धा, आणि त्याच्यानंतर अजून पैसे वाढलेले आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांना विनंती आहे, ज्यांच्याकडे माल असतील त्यांनी ते माल काढते ठेवा. पाऊस जर असेल थोडा पाऊस उघडू द्या तास दोन तास, त्यातनं काय माल निघत असेल तो काढा आणि तुम्हाला जरा थोडंसं सावलीला म्हणण्यापेक्षा त्या कुपीमध्ये ठेवून तुम्हाला परत नंतर सुकल्यानंतर परत भरा. एवढंच सांगू इच्छितो. धन्यवाद.